Goshta tya divsachi.
द्वापार युगात झालेले महाभारताचे युद्ध हे केवळ कौरव आणि पांडव यांच्यातील युद्ध नव्हते, तर ते एक धार्मिक युद्ध होते, ज्याने कलियुगालाही खूप काही शिकवले आहे. या युद्धात अनेक मोठे योद्धे आणि वीर सहभागी झाले होते. पण महाभारतातील काही पात्रे अशी आहेत ज्यांची नावे आजही कोणत्या ना कोणत्या कारणाने लोकांच्या ओठांवर येतात. यापैकी एक नाव Ashwatthama आहे, जो कलियुगातही जिवंत आहे आणि लोकांचा असा विश्वास आहे की Ashwatthama अजूनही जंगलात भटकत आहे. अश्वत्थामाशी संबंधित असे अनेक प्रश्न आणि मान्यता आहेत ज्यांची उत्तरे आजपर्यंत सापडलेली नाहीत. Ashwatthama हा कृपाचार्यांची बहीण कृपी आणि द्रोणाचार्यांचा मुलगा. तो कपाली, पिंगल, भीम, विरूपाक्ष, विलोहित, शास्ता, अजपात, अहिर्बुधन्य, शंभू, चंड आणि भव या 11 रुद्रांपैकी एकाचा अवतार आहे आणि बळी, व्यास, कृपाचार्य, हनुमंत, विभीषण, परशुराम व Ashwatthama या चिरंजीवांपैकी एक आहे. या कलियुगातही Ashwatthama कपाळावर कधीच भरून न येणारी जखम घेऊन सर्वसामान्य लोकांना दर्शन देतो असा अनेकांचा विश्वास आहे. Ashwatthama हे महाभारतातील एक पात्र आहे ज्याच्याबद्दल असे म्हटले जाते की ते अजूनही जिवंत आहे. ज्याप्रमाणे कर्णाला दिव्य कवचकुंडले जन्मतः मिळाली होती, त्याप्रमाणे अश्वत्थामाच्या डोक्यावर जन्मतः दिव्यमणी होता. कुरुक्षेत्रावर पांडवांकडून द्रोणाचार्य धोक्याने मारले गेल्याने त्याचा बदला घेण्यासाठी Ashwatthama एका रात्री पांडवांच्या गटात घुसतो आणि द्रौपदीच्या बेसावध झोपलेल्या पुत्रांची हत्या करतो. परंतु तो पांडवांकडून पकडला जातो.
Ashwatthama हा पांडवांचा गुरुपुत्र असल्याने द्रौपदी त्याला माफ करते, परंतु श्रीकृष्ण सुदर्शन चक्राने त्याच्या डोक्यावरचा दिव्यमणी काढून घेतो. त्यानंतर भगवान श्रीकृष्णाने Ashwatthama ला शाप दिला की तू वर्षानुवर्षे निर्जन ठिकाणी भटकत राहशील आणि तुझ्या शरीरावर अशा जखमा असतील ज्या कधीही भरून येणार नाहीत. आणि या शापामुळे कलियुगातही Ashwatthama भटकत आहे आणि त्याच्या शरीरातून रक्ताचा वास येत आहे असे म्हणतात. त्याला कोणी पाहिले असले नसले तरी Ashwatthama अजूनही जंगलात भटकत असल्याचा दावा अनेकांनी केला आहे. असे म्हटले जाते की नंदुरबार जवळील अस्थंबा डोंगरात Ashwatthama अजूनही आढळून येतो. महाभारतानंतर Ashwatthama ने सामान्य मानवाला दर्शन दिल्याचा पहिला उल्लेख 12व्या शतकात लिहिलेल्या पृथ्वीराज रसो या पुस्तकात आढळतो. 1192 साली पृथ्वीराज चौहानचा मोहम्मद घोरीकडून पराभव झाल्यानंतर तो जंगलात लपून बसला. तिथे त्याला कपाळावर जखम असलेला एक खूपच उंच माणूस भेटला. पृथ्वीराज स्वतः उत्तम वैद्य असल्यामुळे त्याने पुढील 8 दिवस त्या जखमेची मलमपट्टी केली. पण जखमेत जेव्हा कणभरही फरक पडला नाही तेव्हा सगळा प्रकार पृथ्वीराजच्या लक्षात आला आणि त्याने त्या व्यक्तीला आपण Ashwatthama आहात का असं विचारलं. होकार देऊन तो झटकन निघून गेला. त्यानंतरचा Ashwatthama चा उल्लेख 15व्या शतकात केलेला आढळतो. 15व्या शतकाच्या सुरुवातीला कर्नाटकात गदग येथे नारायण आप्पा नावाचा गरीब ब्राह्मण राहत होता. त्याने कन्नड भाषेत लिहिलेल्या कर्नाट भारत कथामंजिरी या ग्रंथामुळे तो कुमार व्यास या नावाने प्रसिद्ध झाला. त्याला महाभारत जसं घडलं तसं लिहिण्याची इच्छा होती आणि ही इच्छा आपल्या वीरनारायण या देवासमोर त्याने अनेक वर्ष सतत व्यक्त केली. देवाने त्याला स्वप्नात येऊन म्हटले की माझ्या देवळात येणाऱ्या येत्या द्वादशी पारण उत्सवाला तू कसंही करून हजर राहा. उत्सवात सगळ्यात पहिले उठून जाणाऱ्या ब्राह्मणाच्या पायावर डोके ठेवून त्याला महाभारत जसं घडलं तसं मला सांग अशी विनंती कर. तो प्रत्यक्ष Ashwatthama आहे, तो सांगेल ते लिहून घे.
ठरल्याप्रमाणे कुमार व्यासाने त्या ब्राह्मणाच्या पायांवर डोके ठेवून तशी विनंती केली. ब्राह्मणाने त्याला पहिली अट अशी घातली की आंघोळ करून नेसत्या ओल्या वस्त्रांनिशी बंद खोलीत रोज लिहायला बसायचं आणि Ashwatthama जसं सांगेल तसं लिहून घ्यायचं. वस्त्र सुकली की त्या दिवसाचं काम थांबेल. दुसरी अट अशी घातली की महाभारत कोणी सांगितलं हे गुप्त ठेवायचं. दोन्ही अटी मान्य करून कुमार व्यास लिहू लागला. तो दुर्योधन आणि भीम यांचं गदायुद्ध असलेल्या गदापर्वापर्यंत आला. इथे भीमाने अधार्मिक पद्धतीने केलेल्या आपल्या मित्र दुर्योधनाच्या हत्येचा प्रसंग सांगताना Ashwatthama रडू लागला. कुमार व्यासही रडू लागला आणि त्याने भावनेच्या भरात हे गुपित आपल्या बायकोला सांगितलं. त्याबरोबर त्याची लेखणी कायमची थांबली. त्यामुळे कुमार व्यासाने लिहिलेलं आंखो देखा हाल असलेलं महाभारत गदापर्व येथे येऊन थांबतं. महाभारत अनेक वेगवेगळ्या लेखकांनी लिहिलेलं असलं तरी या महाभारताला सगळ्यात खरं महाभारत समजलं जातं, कारण ते सांगणारा स्वतः Ashwatthama होता. त्यानंतरचा उल्लेख अंदाजे 200 वर्षांपूर्वी शतानंद मुनींनी लिहिलेल्या सत्संगी जीवन या ग्रंथात आढळतो. भगवान स्वामीनारायण यांची आई भक्तिमाता आणि वडील धर्मदेव हे त्यांच्या कुलदेवताची म्हणजे हनुमंतांची 3 महिने साधना करायला अयोध्या येथल्या हनुमानगढी येथे गेले होते. तेव्हा हनुमंतांनी त्यांना असा दृष्टांत दिला की वृंदावन येथे जाऊन पूर्णावतार श्रीकृष्णाची भक्ती करावी. त्यांनी असं केल्यावर श्रीकृष्णाने त्यांना दृष्टांत दिला की आता त्यांनी शरयू नदीकाठी असलेल्या चपैया या गावी परत जावं, कारण लवकरच त्यांच्या पोटी श्रीकृष्ण जन्म घेणार आहेत. पती पत्नी घरी यायला निघाले. एका रात्री ते जंगलात रस्ता चुकले तेव्हा त्यांची एका उंच तगड्या भगवी वस्त्र घातलेल्या ब्राह्मणाशी भेट झाली. त्याचे डोळे रागावल्यासारखे लालबुंद होते आणि त्याने कपाळावर भुवयांच्या वरती वस्त्र बांधलं होतं. त्याने पती पत्नींची चौकशी केली तेव्हा भोळेपणाने त्यांनी काय घडलं आहे ते सांगितलं आणि लवकरच श्रीकृष्ण त्यांच्या घरात जन्म घेणार आहेत असं सांगितलं. हे ऐकलं मात्र तो ब्राह्मण रागाने लालबुंद झाला. कृष्ण म्हणजे माझा शत्रू, तुमच्या पोटी जन्म घेणार आहे, त्याच्यामुळे मला या यातना भोगाव्या लागत आहेत. त्यामुळे मी तुम्हाला शाप देतो, तुमच्या पोटी जन्मणारा मुलगा कधीच हातात कुठलंही शस्त्र धरू शकणार नाही आणि कधीही कुठल्याही लढाईत त्याचा जय होणार नाही.
एवढं म्हणून धर्मदेव यांना बाजूला ढकलून तो झपाझप पावलं टाकत निघून गेला. पती पत्नी दोघेही भीतीने थरथर कापू लागले आणि रडू लागले. त्या रात्री मारुती राया त्यांच्या स्वप्नात आले आणि म्हणाले, देवाच्या अवताराला हातात शस्त्र धरण्याची आणि कुठलीही लढाई जिंकण्याची गरज नसते. स्वतः श्रीकृष्णांनी तरी हातात कुठे शस्त्र धरलं होतं? मारुती रायाने त्यांना जंगलाबाहेर पडण्याचा मार्ग दाखवला आणि त्यांच्या पोटी जन्मलेल्या भगवान स्वामीनारायण यांनी संपूर्ण जगात श्रीकृष्णाचा प्रचार केला. त्यानंतरचा Ashwatthama चा उल्लेख वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबे स्वामी यांच्या जीवनचरित्रात केलेला आढळतो. 1912 साली ते शूलपाणीश्वरच्या जंगलात रस्ता चुकले होते. तेव्हा कपाळावर जखम असलेल्या एका उंच माणसाने त्यांना रस्ता दाखवला होता. गावच्या वेशीवर आणून सोडल्यावर स्वामींनी त्याला विचारलं, आपला देह, चाल आणि वागणूक ही कोणत्याही मानवासारखी दिसत नाही. आपण भूत, यक्ष किंवा देवदूत आहात का? आपण कोण हे मला खरं सांगा. त्यावर तो माणूस म्हणाला, तुमचं म्हणणं खरं आहे, कारण मी या युगातला नाही, मी द्वापार युगातला आहे. माझं नाव Ashwatthama. त्यानंतरचा उल्लेख पायलट बाबाने लिहिलेल्या हिमालय कै रहा है या पुस्तकाच्या 9व्या प्रकरणात आढळतो. तिथे असा उल्लेख आहे की त्यांच्या झोपडीत पाणी शिरल्यामुळे त्यांना जंगलात जाऊन राहावं लागलं. तिथे त्यांना Ashwatthama भेटला होता. त्यानंतरचा उल्लेख 2005 साली प्राजक्ता प्रकाशनने प्रकाशित केलेल्या जगन्नाथ कुंटे यांनी लिहिलेल्या नर्मदे हर हर या पुस्तकाच्या पृष्ठ क्रमांक 230 वर आढळतो. ते नर्मदा परिक्रमा करताना शूलपाणीच्या जंगलात पाय घसरून पडले आणि दरीत अडकले होते. तेव्हा Ashwatthama नेच त्यांना हात देऊन वर खेचून घेतलं होतं. गुजरातमधील नवसारीच्या जंगलात एका रेल्वेत नोकरी करणाऱ्या अधिकाऱ्यालाही 12 फूट उंची असलेला Ashwatthama दिसला होता. आणि मध्य प्रदेशातील एका डॉक्टरनेही एका अतिउंच माणसाच्या कपाळावरील जखमेवर अनेक दिवस उपचार करूनही जेव्हा ती बरी झाली नाही तेव्हा तो रुग्ण Ashwatthama असल्याचे ओळखले होते. असेही उल्लेख इंटरनेटवर आढळतात, पण त्या घटनांबद्दल जास्ती माहिती उपलब्ध नाही.
सुमती क्षेत्रमाडे या लेखिकेच्या कादंबरीच्या प्रस्तावनेत असे लिहिले होते की एकदा ही लेखिका गुजरातमध्ये तिच्या मित्रांना भेटायला गेली होती. ते लोक मध्यरात्रीनंतर सुद्धा गप्पा मारत बसले होते. त्यावेळी तिथे एक माणूस आला. घर मालकिणीने दार उघडले तर एक अस्ताव्यस्त माणूस अगदी भिकारी दिसेल असा होता. त्याने तिच्याकडे तेल मागितले तेव्हा तिने थोडेसे तेल त्याला दिले आणि दार बंद केले. त्यानंतर ती आत आली तेव्हा तिला ह्या लोकांनी विचारले की कोण होतं? तेव्हा ती म्हणाली की एक भिकारी होता, त्याने तेल मागितलं. या लोकांनी तर्क लावला की मध्यरात्री तेल मागणारा भिकारी म्हणजे Ashwatthama असणार. काही जे पुरुष मंडळी होते ते लगेच त्याच्या शोधात अंधारात निघाले, पण तो काही सापडला नाही. परतल्यावर त्यांनी त्या बाईला विचारले की त्याच्या डोक्यावर काही जखम वगैरे होती का? तर तिला आठवेना, कारण एका भिकाऱ्याकडे इतके लक्ष कोण देते? असा समज आहे की Ashwatthama गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश म्हणजेच उत्तर भारतात फिरत असतो आणि तेव्हाच बाहेर येतो जेव्हा त्याला तेल हवे असते. तो तेव्हा तेल मागतो जेव्हा आपल्यावर काहीतरी दैवी शक्ती काम करते, ज्यामुळे आपल्याला भूल पडते आणि आपण काही विचार केल्याशिवाय त्याला तेल देतो. मग तो गेला की आपल्याला आठवते की हा तर Ashwatthama होता, पण तोपर्यंत तो गेलेला असतो. सगळ्यात अलीकडचा उल्लेख 2015 साली प्रकाशित झालेल्या नमामी नर्मदे या सतीश अनंत चुरी यांनी लिहिलेल्या पुस्तकात आढळतो. Ashwatthama त्यांच्याशी हिंदीत फक्त बोललाच नाही तर जेवणाच्या पंगतीत त्यांच्या बाजूलाही बसला होता. त्याने डोक्याला प्लास्टिकची पिशवी गुंडाळली होती आणि त्याच्या कपाळावरच्या कुजलेल्या जखमेवर माशा घोंगावत होत्या. आजूबाजूच्या लोकांना दुर्गंध सहन न झाल्याने त्यांनी नाकाला रुमाल लावला होता. पंगत सुरू होण्याच्या आधी तो Ashwatthama असल्याचं सतीश चुरी साहेबांनी ओळखलं व बाबाराम नावाच्या त्यांच्या मित्राला त्यांनी त्यांच्याजवळ असलेला कॅमेरा काढून फोटो काढायला सांगितलं. पण तेवढ्यात पंगत सुरू झाल्याची घंटा वाजली आणि Ashwatthama झटकन पंक्तीत जाऊन पोचला. ताट वाढून सगळे जेवायला बसल्यावर Ashwatthama चुरी साहेबांच्या बाजूलाच येऊन बसला आणि सगळ्यांच्या आधी जेवण संपवून ताट फेकून बाहेर निघूनही गेला. सगळ्या गोष्टी इतक्या झटकन घडल्या की चुरी साहेबांना त्याचा फोटो काही काढता आला नाही.
मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूरच्या जवळ असीरगड येथे एक किल्ला आहे. त्या किल्ल्यात एक शिवाचे मंदिर आहे. त्या मंदिरात जाणे अतिशय कठीण आहे, तरीही तिथे रोज ताजी फुले वाहिलेली असतात असे म्हणतात. तिथे स्वतः Ashwatthama येऊन भगवान शिवाची पूजा करतात असा समज सुद्धा प्रचलित आहे. Ashwatthama ची भेट घेण्याकरता आपण काय करू शकतो? महाभारताचा अंतिम काळ ह्यांना व्यापून टाकलाय. काही नर्मदा परिक्रमा करणाऱ्यांना Ashwatthama भेटलेला आहे. टेंबे स्वामी आणि नाना महाराज यांना सुद्धा भेटलेला आहे. पण सर्वांना भेटेलच असं पण नाही. महाभारताच्या युद्धात महाभयंकर सर्वनाश झाला होता. अनेक कुळांचे अस्तित्वच या पृथ्वीवरून नष्ट झाले होते. परंतु द्वापार युगात कुरुक्षेत्रावर झालेल्या महाभारत युद्धानंतर कौरवांचा शेवटचा सेनापती Ashwatthama हा अजूनही जिवंत आहे असे म्हणतात. खरं तर वैज्ञानिकदृष्ट्या हे अशक्य आहे आणि हे सिद्ध करायला कोणताही पुरावा नाही. पण काही लोकांनी तो दिसतो कसा, त्याची उंची किती आहे, तसेच त्याच्या पायाचे ठसे पाहिल्याचा दावा केला आहे. त्याच प्रकारे काही जणांनी त्याच्या कपाळावर असलेली जखम आणि त्यासाठी तो तेल कसे मागतो याचे वर्णन केलेले आहे. Ashwatthama चे काहीही झाले नाही. एकूण काय तर Ashwatthama अजूनही जिवंत आहे आणि तो अनेकांना दर्शन देतो. हे जरी शब्देवर अनेक आदरणीय व्यक्ती म्हणत असल्या तरी आजपर्यंत कोणीही त्याचा फोटो काढू शकलेला नाही किंवा त्याचं शूटिंग करू शकलेलं नाही. त्यामुळे Ashwatthama हे अजूनही एक न सुटलेलं कोडं आहे. अशी शापाची एक विदारक कहाणी घेऊन Ashwatthama जवळपास गेली 5-1 हजार वर्षे नर्मदेच्या दक्षिण तटावरील शूळपाणेश्वर जंगलात फिरतोय. या जंगलात जर परिक्रमावासी रस्ता चुकले किंवा संकटग्रस्त झाले तर तो तात्काळ त्यांच्या मदतीस धावतो, सोडवतो व त्वरित नाहीसाही होतो. काही बोलायच्या आतच परिक्रमावासीची त्या संकटातून सुटका झालेली असते. पुढे पुढे मार्गक्रमण करण्यासाठी ही नर्मदा माईची सेवा तो अविरत तत्परतेने हजारो वर्षांपासून करतोच आहे. होय, तोच Ashwatthama.
ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्कीच सांगा. अशा नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब जरूर करा. तसेच बाजूला दिलेला बेल आयकन नक्की दाबा, कारण नवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तसेच आता तुम्हीही तुम्हाला आलेले अनुभव, दैवी साक्षात्कार किंवा तुम्ही लिहिलेल्या चित्तथरारक Bhaykatha आम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ईमेल IDवर नक्की पाठवू शकता. भेटूया पुढच्या कथेत.